बाकीचे मराठी लोक आहेत ना जे राजसाहेबांना बोलतायत, हे कुठल्या ना कुठल्या पक्षाचे आहेत, तर त्याच्यामुळे त्यांना सांगून बोलून काही फायदा नाही. राजसाहेबांना भरपूर काय राजकारणात शिकायचंय. अरे तो तुमचा बाप आहे. हे जे काही तुम्हाला बोलतात ना की तुमच्या साहेबांची भूमिका प्रत्येक वेळेला बदलत जाते, ह्या लोकांनी बोलण्याचा हक्कच नाही मित्रांनो. ह्या लोकांनी शेण खाल्लेले लोक आहेत ही सगळे. आता मी हे जे व्हिडिओ बनवतोय त्याच्यामध्ये मला बऱ्यापैकी कमेंट येतात. मध्ये एक कमेंट वाचली मी की अरे हे सगळे पेड कमेंट्स आहेत. मी बोललो अरे पेड कमेंट नाही आहे, हे ज्या माझ्या भावना आहेत, मी ज्या बोलतोय ते लोकांना पटतायत म्हणून लोक कमेंट करतायत. पण मित्रांनो हे जे टीका करणार आहेत ना, हे जास्तीत जास्त आपल्याला महायुती आणि महाआघाडीचे जातात. कारण राजसाहेबांनी आता लोकसभेला नरेंद्र मोदी साहेबांना पाठिंबा दिला होता. आता तो पाठिंबा दिला होता त्याच्या मागे कारण काय होतं हे जर का आपण पाहिलं तर मित्रांनो, राजसाहेबांची जेव्हा शिवतीर्थावर सभा झाली होती, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब देखील तिकडे होते आणि तेव्हा राजसाहेबांनी भाषण लंबचौडं भाषण नव्हतं केलं, त्यात फक्त सांगितलं होतं की माझ्या महाराष्ट्राला ज्या गोष्टी हव्यात त्या तुम्ही मला पुरवून द्या, त्यासाठी मी तुम्हाला हा पाठिंबा देतोय. आणि मित्रांनो ह्याचा आपण विचार केला पाहिजे, जर का महाराष्ट्रातल्या गोष्टी काहीतरी चांगल्या घडणार असतील ते फक्त केंद्राकडूनच घडू शकतात आणि त्यासाठी मनसेनेच म्हणजे आपल्या राजसाहेबांनी नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला होता. मित्रांनो आज प्रत्येक जण राजसाहेबांवर टीका करतायत की तुमच्या नेत्याची नक्की भूमिका काय आहे, त्यांना हे उत्तर तुम्ही देणं गरजेचं आहे की 2019 साली जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं काम चांगलं नव्हतं तेव्हा आपण त्यांच्यावर टीका केली. पण मित्रांनो 19ला जेव्हा परत निवडून आल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपकडून काही चांगली कामं करण्यात आली तेव्हा राजसाहेबांनी पाठिंबा दिलाय. कधी माणूस चुकतो, कधी माणूस योग्य रीतीने कामं करतो, तर त्याच्यामुळे असं नाही की माणूस एकदा चुकला आणि परत तो जर का सुधारला तर त्याला पाठिंबा नाही द्यायचा. मित्रांनो हे चुकीचं आहे. तर राजसाहेबांनी तेच केलंय. जेव्हा जेव्हा राजसाहेबांना ते भूमिका पटली नाही तेव्हा राजसाहेबांनी बोलून दाखवलंय आणि जेव्हा जेव्हा राजसाहेबांना भूमिका पटली आहे तेव्हा त्यांचं ट्विटर फेसबुकद्वारे नरेंद्र मोदी असेल कुठलाही पक्ष असेल त्याचं स्वागत केलंय आणि हे आपण पावलोपावली पाहिलेलं आहे मित्रांनो. तर हे मला असं वाटतं की आपण जर का जे बोलतायत ना की राजसाहेबांनी भूमिका बदलल्यात आजपर्यंत ते कुठल्या भूमिकेवर ठाम नाही, तर त्यांना हे उत्तर तुम्ही देणं गरजेचं आहे की राजसाहेबांनी जिकडं अन्याय झालाय तिकडे आवाज उठवलाय, जिथे महाराष्ट्राच्या हिताचा आणि देशाच्या हिताचा निर्णय घेतलाय मग तो कुठलाही पक्ष असू दे त्याचं स्वागत देखील केलेलं आहे. मित्रांनो हे राजसाहेबांचं स्टेटमेंट आपण फेसबुकवर पाहू शकतो. पण ह्या उलट जर का दुसरा कुठला पक्ष असेल त्याने कधीच समोरच्या पक्षाचं मित्रांनो कौतुक केलेलं नाही. आणि हे मला असं वाटतं माझा नेता मला अभिमान वाटतंय की जर का कुठलं तुम्ही चांगलं काम करताय त्याची तारीफ देखील करतो आणि जर का मित्रांनो काम चांगलं होत नसेल तर त्याच्यावर टीका देखील करतो. हा मला राजसाहेबांचा मित्रांनो खरं तर स्वभाव मला आवडतो पर्सनली. आणि अशा नेतृत्वाला जर का आपण पाठिंबा देत असो तर मित्रांनो आपण कुठेच चुकलेलं नाहीये. म्हणजे की ह्यांच्यासारखे आपण भूमिका बदलत नाहीये की आपल्याला सत्ता पाहिजे म्हणून कुठल्या तरी एका आपल्या पक्षाच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या पक्षाला देखील सोबत घेऊन सत्तेत बसणं हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजसाहेबांना कधी जमलेलं नाही आणि त्यांनी केलेलं नाही. आजपर्यंत मित्रांनो एकटा हा माणूस लढलेला आहे आणि त्यातल्या त्यात हे जे ते उमेदवार आहेत मनसेचे आजपर्यंत तुम्ही पाहिलं तर सगळे नवीन उमेदवार आहेत मित्रांनो. मला तुम्हाला फक्त एकच सांगायचं, हे जे काही तुम्हाला बोलतात ना की तुमच्या साहेबांची भूमिका प्रत्येक वेळेला बदलत जाते, ह्या लोकांनी बोलण्याचा हक्कच नाही मित्रांनो. ह्या लोकांनी शेण खाल्लेले लोक आहेत सगळे. 19 आधी कोणाबरोबर तरी आणि 19 नंतर कोणाबरोबर तरी. जे कार्यकर्ते जर का राजसाहेबांनाही असे नावं ठेवत असतील तर आपण त्यांना उत्तर देणं गरजेचं आहे. आणि मी प्रत्येकाला एक रिप्लाय देऊ शकत नाही या सगळ्या गोष्टींवर, पण मला असं वाटतं मित्रांनो की महाराष्ट्रातला प्रत्येक महाराष्ट्र सैनिक हे जे दोन कवडीचे कार्यकर्ते आपल्याला जे बोलतायत ना किंवा राजसाहेबांना आणि महाराष्ट्र सैनिकांना, हे आपल्याला घाबरतात, त्याच्यामुळे आपल्याला बोलतात, कारण त्यांना माहिती आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष काय काय करू शकतो. कारण मित्रांनो पहिल्याच टर्ममध्ये 13 आमदार निवडून आणणारा हा एकमेव पक्ष आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर मग बोलतात ना हाती जले बाजार आणि कुत्ते भोगे हजार, अशी परिस्थिती मित्रांनो त्यांची झालेली आहे. आणि ह्याच्यामुळे त्यांना आता भीती आहे. या सगळ्या गोष्टीवर मित्रांनो मला राजसाहेबांचं ते वाक्य आठवतंय की हलकासा विनोद असेल चालेल, कुठलीही गोष्ट प्रत्युत्तर असेल चालेल, पण जर का मित्रांनो आपल्या कुठल्या गोष्टींवर कोणी शिव्या घातल्या तर त्यांना घराबाहेर काढून मारली पाहिजे. हे राजसाहेबांचे जे वाक्य आहे ना मित्रांनो, मला असं वाटतं ना हे करणं गरजेचं आहे. पण मित्रांनो आता काय म्हणजे प्रत्येक विभागामध्ये तुम्ही जर का पाहिलं ना, प्रत्येक पक्षाचा एक ग्रुप असतो आणि त्याच्यामध्ये फक्त कार्यकर्ते असतात आणि त्याच्यामध्ये कार्यकर्ते आपापसात भांडत असतात. तुमच्या त्या ग्रुपमध्ये काही महायुतीचे, काही महाआघाडीचे, तर त्यातल्या महायुती आणि महाआघाडीचे कार्यकर्ते एक बोलतात ना, एकाचं तोंड इकडे एकाचं तोंड इकडे, ह्याला ह्याचा बघायचं नसतं काय, ह्याला त्याचं काय बघायचं नसतं. आणि त्यातल्या तर आपली परिस्थिती तशी नाही मित्रांनो, आपण चांगल्या मनाने एकमेकांसोबत उभं राहतो आणि ती मला वाटतं ह्या तिघांमध्ये नाहीये. हे तिघं तिघं पक्ष फक्त बाहेरून दिसत आहेत, पण मित्रांनो आतमधून काय परिस्थिती आहे ना मित्रांनो ह्या लोकांची, हे पूर्ण जगाला माहिती आहे मित्रांनो. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्यांचं सोडून द्या, एक राजकारणात बोलतो ना आपण, जो माणूस राजकारणामध्ये आलाय त्याचं कारणच राज आहे. हे जे बाकीचे लोक आहेत ना त्यांना फक्त उमेदवारी लढवायचे, राजकारण करायचं. मग त्यातल्या बऱ्यापैकी मराठी लोक पण आहे. मला कधी कधी वाईट वाटतं की हे मराठी लोक राजसाहेबांना बोलतात. त्या मराठी माणसांना खरं तर लाज वाटली पाहिजे की राजसाहेबांनी या मराठी माणसासाठी काय काय केलंय हे पाहिलं पाहिजे. अरे ती आधीची शिवसेना होती तेव्हा त्यांनी सगळे केलं, पण आता ही शिवसेना कुठे चालली आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हा जो उबाठा गट आहे हा कुठे चाललाय मित्रांनो. आज हा उबाठा गट काँग्रेसला पाठिंबा देतोय. आयुष्यभर त्या काँग्रेसला बाळासाहेबांनी शिव्या घातल्या आणि सांगितलं जेव्हा मी काँग्रेस बरोबर जाईल माझं दुकान बंद करेल. हे मला माहिती आहे, हे तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, पण हे याच्यावर मला असं वाटतं टीका होते, हे आपण त्यांना खरं तर बोलून दाखवलं पाहिजे मित्रांनो की बाबा तू आम्हाला बोलतोस ना, पण त्याच्या आधी तुझ्या नेत्यांनी काय केलं ना ते बघ. माझा नेता किती चूक आहे, किती बरोबर आहे, किती भूमिका बदलणार आहे हे मला माहिती आहे, पण तुझा नेता किती भूमिका बदलतो सत्तेसाठी हे तुला नक्कीच माहिती आहे, जगाला माहिती आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं मित्रांनो ह्या लोकांवर लक्ष देण्याची गरज नाहीये. आपलं राजसाहेबांचं जे जगाला हेवा वाटा असा महाराष्ट्र घडवण्याचं स्वप्न आहे मित्रांनो, त्याच्या तयारीला आपण लागूयात. कारण आता बरेच महायुतीचे आणि महाआघाडीचे उमेदवार आपल्यात येत आहेत आणि त्यांना येऊ दे, त्यांचं स्वागतच आहे मित्रांनो. मला असं वाटतं की हे राजसाहेब आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना काय आहे ना हे लोकांना चांगलंच माहिती आहे. हे बाकीच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना सांगायची गरज नाहीये, कारण त्यांना किती आपण बोलतात ना, एक झोपलेल्या माणसाला आपण उठवू शकतो, पण झोपेचं सोंग करत असेल ना त्याला आपण उठू शकत नाही. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं हे जे बाकीचे मराठी लोक आहेत ना जे राजसाहेबांना बोलतात हे कुठल्या ना कुठल्या पक्षाचे आहेत, तर त्याच्यामुळे त्यांना सांगून बोलून काही फायदा नाही. त्यांना फक्त एक बोलतात ना, त्यांचा स्वतःचा राजकीय स्वार्थ आहे. बाकी जे सामान्य घरातले मराठी माणसं आहेत ना मित्रांनो, त्यांना तुम्ही जाऊन विचारा राजसाहेब काय आहे ते तुम्हाला सांगतील. राजसाहेबांनी महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी काय केले. तर मला असं वाटतं की राजकारण बाजूला ठेवून, आणि आता हे राजकारण तर गचाळ झालेलंच आहे, तर ते राजकारण बाजूला ठेवून आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी एकत्र होऊन आपल्या राजसाहेबांना पुन्हा एकदा संधी द्यावी ही हात जोडून एक विनंती करतो. तुम्ही लोकांना सांगा माझा मनसे पक्ष काय आहे आणि माझ्या मनसे पक्षाने आजपर्यंत काय कामं केले. आणि बाकीचे मला असं वाटतं बाकीच्यांना सांगायची गरज नाही की राजसाहेबांचं मला एक वाक्य आठवतं की आपली रेष कशी मोठी होईल ना हे आपण बघितलं पाहिजे. बाकीच्यांची जी रेष आहे ती खोडायच्या नादाला लागू नका, आपल्याला गरज नाही मित्रांनो. मला राजसाहेबांचा खरं तर हा स्वभाव आवडतो आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकांना आवडतं की बाबा तो काय करतोय ते काय करताय. प्रत्येक आज बघितलं ना प्रत्येक नेत्यांच्या भाषणामध्ये तो त्याच्यावर टीका करतो, हो त्याच्यावर टीका करतो, हा त्याचा काहीतरी बोलतो, तो त्याचा, ते दोन दसऱ्याचे मेळावे एकमेकांवर टीका करण्यातच मेळावे गेलेले असतात. पण राजसाहेबांची जी सभा आहे मित्रांनो, तर महाराष्ट्रातलं काहीतरी हिताचं असतं ते आपण पाहतो आणि ते आपण ऐकतो. तर ते कुठेतरी वाटतं की एक नेता बोलतोय काहीतरी महाराष्ट्राच्या विकासाचं बोलतोय, महाराष्ट्रातल्या गोष्टींवर बोलतोय. नाही तर हे बाकीचे त्यांची भाषणं काढून बघा तुम्ही आणि राजसाहेबांचं भाषण काढून बघा, तुम्हाला खरं तर मला असं वाटतं तुम्ही जर का सुशिक्षित असाल ना मित्रांनो तर तुम्हाला कळेल तुमचा नेता कोण आहे. आणि मला असं वाटतं भरपूर सुशिक्षित लोकांना माहिती आहे की राजसाहेब हे काय आहेत. का हात जोडून तुम्ही ऐकलं तर ठीक आहे, नाही तर हात सोडूनच सांगावं लागतं. आणि मराठी माणसाने असंच असलं पाहिजे. तुर्तास थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.